माता लक्ष्मी 7 वेळेस दररोज आपल्या दरवाजावर येते. या 5 गोष्टी लक्षात ठेवल्या तर आपले नशीब चमकेल. शास्त्र सांगते की 7 वेळेस लक्ष्मी आपल्या दरवाजावर येते, वेळ बघत असते की मी कधी यांच्या घरात प्रवेश करावे. कधी कधी घरातील स्त्री निंदा करताना दिसते, चुगली करताना दिसते, कधी टीव्हीत मन लावून बसलेली असते, कधी सुई धागा घेऊन बसलेली असते, कधी झाडू मारत फिरत असते, कधी दरवाजावर चप्पल पडलेली असते. लक्ष्मी म्हणते, मी बार बार येते पण तुम्ही मानत नाही तर मला जावेच लागेल. काही स्त्रियांची आदत असते, पीठ चाळले की वरचे जे चाळण असते ते आपल्या दरवाजासमोर वट्ट्यावर टाकते. त्यांना वाटतं की गाई येईल आणि खाऊन जाईल. लक्ष्मी येते तर लक्ष्मी म्हणते, पिठाचे चाळण इथे टाकून गेली तर मी यांच्या घरात जाऊ की नको. परंतु आपण लोक एका दिवसाची वाट बघत असतो, कधी दिवाळी येईल, लक्ष्मी माझ्या घरी येईल. झाडझूड पूसपास करत असते, पूजाही मांडते, लक्ष्मीचे पावलंही उमटवते, कमळाचे फुलेही मागवते, दरवाजावर माळाही लावते, दिवेही लावते आणि इंतजार करत बसते, लक्ष्मी येणार, लक्ष्मी येणार. लक्ष्मी म्हणते, मी तर रोज येते पण काय करू, तुमची बुद्धी काम करत नाही. भविष्य पुराण सांगते की प्रत्येक दिवस 7 वेळेस लक्ष्मी दरवाजावर येऊन उभी राहते, पण दरवाजावर चप्पल पडल्या कारणाने ती वापिस निघून जाते. मंदिराच्या दरवाजावर आपण चप्पल सोडलेली आहेत तर आपण जेवढा वेळ आराधनामध्ये लागलेलो आहेत तेवढ्या वेळापर्यंत आपल्या चपलांवरून जेवढी लोक ओलांडून जातात, ओलांडून प्रवेश करतात, त्यांचेही दुःख आपल्या भाग्यामध्ये येते. भविष्य पुराणात सांगितलेले आहेत की पादुका कोणत्या बाजूने उतरवल्या पाहिजेत, कुठे ठेवल्या पाहिजेत, कोणत्या कोपऱ्यामध्ये झाडू ठेवला पाहिजेत, कुठे चाळणी ठेवली पाहिजे, सुई हॉलमध्ये का ठेवली जाते. तर आपण ज्या हॉलमध्ये बसतो त्या हॉलमध्ये झाडू ठेवत नाही, चाळणी ठेवत नाही. कारण काय आहेत तर ज्या हॉलमध्ये सगळे बसून बातचीत गप्पा करत असतात, येण्या जाण्याची बोलणी करत असतात, लक्ष्मीचे बोलणे होत असते, प्रेमाचे बोलणे होत असते, आपापसात बसून चर्चा करत असते, तर तिथे चाळणी असेल, झाडू असेल तर बसल्या बसल्या बोलणे करता करता विवाद चालू होतात, आपापसात भांडणे सुरू होतात.
15-20 मिनिटं खूप प्रेमाने बोलले जाते, चांगल्या प्रकारे बोलणे होतात, पण बोलणं करता करताच अचानक कधी भांडणे उत्पन्न होतात समजत नाहीत. असे होत असेल तर समजावे की त्या हॉलमध्ये चाळणी ठेवलेली आहेत किंवा झाडू ठेवलेला आहेत. का म्हटले जाते की ज्या हॉलमध्ये आपण बसत आहेत, जिथे आपण संपदाचे बोलणे करत आहेत, धन दौलत विषयी बोलणे करत आहेत, व्यापाराचे बोलणे करत आहेत, तर व्यवसायाचे बोलणे करत आहेत, त्या हॉलमध्ये कुठे कॅलेंडर लावलेले आहेत किंवा सामान ठेवलेले असेल, पडदे लावलेले असेल तर त्यावर एक सुई ठेवावी. का सांगितले जाते? आपल्या इथे जेव्हा नवरदेव जातो तेव्हा त्याच्या फेट्याला पिन लावली जाते किंवा त्याच्या जुत्यामध्ये पिन लावली जाते. नवरदेव तोरण लावण्यासाठी जातो तर त्याच्या बुटामध्ये पिन लावून पाठवले जाते, तर त्याच्या फेट्यामध्ये पिन लावून पाठवले जाते. त्याचे कारण काय आहेत तर लक्ष्मीला घेण्यासाठी जात आहेत, संपदा घेण्यासाठी जात आहेत. ज्या मुलीसोबत तो विवाह करण्यासाठी जात आहेत त्याचा संबंध सुई आणि धाग्याच्या संबंधासारखा शिवलेला असायला पाहिजेत, तर उधळलेला नाही पाहिजेत, कैचीसारखा कटलेला नाही पाहिजेत. एक एक प्रमाण शिवमहापुराणात सांगण्यात आलेले आहेत. पण दुनियाभरातील लोक म्हणतात की आमच्या इथे शांती नाही आहेत, सुख नाही आहेत. चप्पल दरवाजावर उतरवतात. आपण पशुपती व्रत करत आहेत तर एक somvaar चप्पल नाही घातली तर काहीही बिघडत नाही. जरुरी नाही आहेत की चप्पल घालूनच जावेत. शिवपुराणात छत्रीचेही वर्णन केलेले आहेत. कोणाची छत्री पावसामध्ये तुम्ही घेऊन आलात, छत्री तर घेऊन आला आहेत, पण जेवढे दिवस ती छत्री तुमच्या घरात ठेवलेली आहेत तेवढे दिवस समजावे की आपण 15 दिवस त्या व्यक्तीची छत्री ठेवलेली आहेत, तर समजावे की 15 दिवसात किती तास झाले आहेत, किती सेकंद झाले आहेत, तेवढे आपल्याला दुःख भोगावे लागते. त्यामुळे कोणी प्राण सोडतो, व्यक्ती प्राण सोडतो त्यावेळेस त्याच्यासोबत ह्या सगळ्या वस्तू दिल्या जातात. छत्री, चप्पल, आसन, माळ सर्व दिले जाते. का दिले जाते? छत्री का दिली जाते? त्याचे शास्त्रप्रमाण आहेत. थोडा वेळ राजा परीक्षितीने जरासंधाचा मुकुट आपल्या डोक्यावर धारण केला होता तर बुद्धी बदलून गेली होती. तसेच भगवान शंकराने जेव्हा लक्ष्मीचा विवाह भगवान विष्णूसोबत करून दिला होता तर लक्ष्मीने धन्यवाद दिले होते. भगवान शिवाला लक्ष्मी म्हणते की आपण मला आदेश द्यावे की तुमची सेवा मी काय करू? भगवान शंकरांनी सांगितले की लक्ष्मी जरूरत नाही आहेत. लक्ष्मी म्हणते नाही, तुम्ही मला नारायणाला मिळवून दिले, काहीतरी बोला प्रभू. भगवान शंकराने सांगितले, जेव्हा प्रदोष काळ असेल, सायंकाळची वेळ असेल, त्यावेळेस बेलपत्र, पिंपळ आणि आवळ्याच्या झाडाखाली लक्ष्मी तू काही वेळेसाठी विराजमान राहा. जो व्यक्ती तुझ्या या वृक्षाखाली सायंकाळच्या वेळेस दिवा लावायला येईल त्याच्या घरी तू त्याच्या मागे मागे जावे, बस एवढी कृपा कर. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका.